नमस्कार. पुस्तकं आणि बरंच काही आपल्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर वपुर्झा या पुस्तकाचं आपलं वाचन सुरू आहे आणि आजचा जो विषय आहे तो अतिशय सुंदर आहे आणि खूपच सुंदर पॅरा आहे. तर सुरू करूयात. संसार. संसार हा एक कोर्स आहे, न संपणारा अभ्यासक्रम. ह्याचं टेक्स्ट रोज बदलणार, रोज परीक्षा द्यायची. ह्याला करिक्युलम नाही, डिग्री नाही, डिप्लोमा नाही, गाईड नाही. आपण एका न संपणाऱ्या कोर्सला बसलो आहोत. आपण परीक्षकासारखेच एकमेकांशी वागलो तर कसं होणार? सगळ्या कुटुंबातून पती पत्नी परीक्षकाप्रमाणे एकमेकांची गंमत बघत राहतात. कोण कसं चुकतं, मग मीही कशी जिरवतो किंवा जिरवते ते पहा. सगळीकडे एकच. आजपासून आपल्यापुरतं हे बंद. संसार रोज एक प्रश्नपत्रिका देईल, ऐनवेळी, अगोदर न फुटणारी, ती दोघांनी सोडवायची. ह्याच एका कोर्समध्ये पेपर सोडवताना कॉपी करायची परवानगी आहे. आपला प्रत्येक श्वास जसा वर्तमान काळातल्या ताज्या क्षणांशी इमानाने नातं ठेवतो, तितक्याच प्रमाणात वृत्ती कोऱ्या ठेवून संसारातला प्रत्येक क्षण जोखायचा. भूत भविष्याची वजनं वापरून वर्तमान काळातला कोणताही क्षण तोलता येत नाही. पाच पंचेंद्रिये आणि ज्ञानेंद्रिये हीच मोजमापं. नोबडी is perfect हे सूत्र मनात हवं. शुद्ध हेतूबाबत कधीच शंका नसावी आणि खूप चांगलं चांगलं करण्या वागण्याची इच्छा असूनही मधल्या स्टेप्स चुकू शकतात ह्यावर श्रद्धा असावी. हू is wrong ह्याऐवजी what is wrong ह्याचा शोध घ्यायचा दोघांनी ठरवलं तर संसार बहरलाच पाहिजे. तुमच्या भाषेत सांगायचं तर सरळ पायऱ्या चढून शिखर गाठणं म्हणजे हू इज रॉंगच्या मळलेल्या पायवाटेवरून जाणं. What is रॉंगचा शोध घेणं म्हणजे ट्रेकिंग. हेच ट्रेकिंग अखंड चालू. पान नंबर दोनशे नऊ. आजचा ऑडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन ऑडिओसोबत. धन्यवाद.